नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे TRY THIS BY PRITI. आणि तुम्हाला माहिती आहे, मी नेहमीच नवीन विषय ट्राय करते, पण आज मी ट्राय नाही केला आहे. आज मी तुमच्याबरोबर अशी गोष्ट शेअर करत आहे जे मला खूप दिवसापासून सांगावीशी वाटते. म्हणजे कशी की 23 नोव्हेंबर सत्यसाईबाबांचा जन्मदिवस. आंध्र प्रदेशातील पुट्टपर्ती येथे सत्यसाईबाबांचा जन्म झाला आणि बँगलोरमध्ये त्यांचा खूप मोठा मठ आहे. माझे आईवडील तेथे नेहमी त्यांच्या सेवेला जात असत आणि 30 वर्षापासून गुरुवारला 6 ते 6:30 हा त्यांचा नित्य नियम, म्हणजे 30 वर्षापासून कंटिन्यू भजनाची वेळ ठरलेली आहे. ते आजपर्यंत अविरत अविरत चालू आहे. म्हणून मी आपल्या चॅनलवर सगळे भजन अपलोड केले आहे आणि सत्यसाईबाबांचे भजन हे हिंदीत असल्यामुळे कृपा करून तेवढे तुम्ही बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.